ठाण्याचे जनसेवक आमदार संजय केळकर यांनी त्यांच्या महिला विकास परिवार या संस्थेच्या माध्यमातून एक सप्टेंबर रोजी जनकल्याण कार्ड या योजनेचा शुभारंभ हजारो महिलांच्या उपस्थितीत केला आहे. या योजनेत ज्या महिलांकडे हे कार्ड असेल त्यांना यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या दुकानांमध्ये खरेदी केल्यास खरेदीवर पंधरा ते पन्नास टक्क्यापर्यंत सूट मिळणार आहे. आमदार केळकर यांनी या जनकल्याण कार्डचे वाटप दुसऱ्या टप्प्यात काल ठाण्याच्या महाजनवाडी हॉल येथे केले. महिला विकास परिवाराचे पंढरीनाथ पवार, उमेश चोणकर यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. जवळजवळ दोन हजार महिलांना काल जनकल्याण कार्डचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला भाजपाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, ठाणे परिवहन सदस्य विकास पाटील, माजी उपमहापौर सुभाष काळे, व्यापारी आघाडीचे मितेश शहा आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी भाविका उमेश चोणकर. त्या ठाणे शहराचे जनसेवक आणि लाडके आमदार माननीय श्री संजयजी केळकर यांच्या वतीने महिला विकास परिवार यांच्या अ, संयुक्त उद्यमानातून आपण अ, अनेक विविध ज्या सुविधा आहेत त्या सतत महिलांना देत असतो किंवा अ- विविध उपक्रम राबवत असतो. तर त्यातून महिलांना अनेक रोजगार देणे किंवा अशा बऱ्याच उपक्रम आपण महिलांना पोहोचवतो महिलांपर्यंत. तर जनकल्याण स्मार्ट कार्ड या अ, उपक्रमातून महिलांना विशेष सवलत कार्ड देण्यात येणार आहे. त्या त्यातून म्हणजे आपले जे अ, या आस्थापनेच्या यादीमधून दहा ते पन्नास टक्क्यांपर्यंत त्यांना सवलत मिळणार आहे. सो तुम्ही पण सर्व महिलांना माझी विनंती आहे की त्यांनी या स- अ, संस्थेचा सदस्य व्हा आणि या आमच्या उपक्रमात सहभागी व्हा. महिलांना बचत गटासंदर्भात कोणतीही मदत किंवा कोणतंही सहकार्य लागेल तर आम्ही त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. आम्ही आमच्या प- मार्गदर्शन त्यांना नक्कीच करू.
आज जागतिक कन्या दिन आहे आणि या दिवसाचं महत्त्व समोर ठेवून ठाणे शहरामधल्या आमच्या महिला शक्तीला आम्ही जनकल्याण कार्डाचं वाटप केलंय. एक सप्टेंबरला याची आम्ही सुरुवात केली. अडीच हजार महिलांच्या उपस्थितीमध्ये याची सुरुवात केली. जनकल्याण कार्ड याचा अर्थ ऐंशी आस्थापनांची यादी त्यांच्याकडे आहे की ज्या दुकानामध्ये, मग ते साडी, ड्रेस मटेरियल पासून ते फुटवेअर पर्यंत, की त्या ठिकाणी हे जनकल्याण कार्ड दाखवल्यानंतर त्यांना पंधरा टक्क्यापासून ते पन्नास टक्क्यापर्यंत सवलत मिळणार आहे. महिला विकास परिवारच्या सदस्य ज्या होतात त्यांना हे जनकल्याण कार्ड महिला शक्तीसाठी आम्ही ही एक वेगळी आगळी योजना आहे.